आज आम्ही रोज एक शेतकरी आमचा आत्महत्या करायला लागलाय, कशासाठी? आजचे दिन आहेत का सांगा?
नमस्कार, मी ऋषिका बोरा, Namaste Nanded या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. नांदेड लोकसभा मतदारसंघातील मुदखेड तालुक्यातील लोकांचा कौल कोणाकडे आहे तर चला जाणून घेऊया.
आम्हाला मोदीला पाहिजे, मोदीला.
कारण
कारण काही नाही, आपण आत्तापर्यंत मतदान कोणालाच दिलं नाही, फेल गेलं आपलं बकर.
कसं काय?
कोण पार्टी दे नाही गेली ना आमची, असं आहे. दुसरे कोणालाच दिलं नाही आपण आजपर्यंत. जसं मतदान आपल्याला आलं आहे तसं एकच ते एकच एकच माणूस होऊन.
तुम्हाला काय वाटते, कोणकोणती विकासाची कामे झालेली आहेत?
हो, कामं झाली ना.
कोणते कामं झाले?
त्यानं खूप कामं केले, चांगले केले. हे आम्हाला दुसरे कोणाचीच गरज नाही, फक्त एकच.
खासदार म्हणून कोणाला पाहायला आवडेल?
चिखलीकर साहेब.
आपल्या हे लोकशाही आहे मॅडम, आपली काय राज्यशाही चालणार नाही, लोकशाही आहे. लोकशाहीमध्ये परिवर्तन पाहिजे, प्रत्येक माणसालाच पाहिजे ना, बदल पाहिजे. बदल झाल्याशिवाय हो का भाकर करपते मॅडम कंटिन्यू, तिला आपला पलटी मारावं लागते. भाकर जर आपण पलटी नाही मारली तर भाकर करपून जाते, म्हणून आपला पलटी करावं लागते, म्हणून बदल पाहिजे. म्हणून आपल्याला महाराष्ट्राला, देशाला आज ज्याची नितांत गरज आहे.
चिखलीकर.
कारण
त्यांना कामं करतात पूर्ण आपले.
कोणकोणती कामे झाली असं तुम्हाला वाटतं?
आता हे घरकुलचे ते आम्हाला घरकुल भेटलेले आहेत ते सगळे.
तुम्हाला वाटते त्यांना?
हा.
कोणाला मतदान करणार?
आम्ही कुणाला तरी करूच की आता आमच्या मनावर.
आता येणाऱ्या लोकसभेमध्ये आम्ही खासदार म्हणून वसंतराव चव्हाण, जे की महाविकास आघाडीचे उमेदवार आहेत, त्यांना आम्ही निवडून देणार आहोत.
कारण
कारण आत्ताचे जे खासदार आहेत ते गेल्या पाच वर्षामध्ये इथे काहीच काम केलं नाही त्यांनी.
काँग्रेस.
यशवंतराव चव्हाण.
काका तुम्हाला?
वसंतराव चव्हाण.
वसंतराव चव्हाण.
कारण?
ते भरपूर इलेक्ट्रिक बॉन्ड जे आहेत याच्या माध्यमातून पण लोकांना हे वाटतंय, त्यामुळे आम्हाला यावेळेस काँग्रेसला निवडून द्यावं एक संधी पुन्हा.
वसंतराव चव्हाण.
कारण?
बी जे पीनं काही कामं केलं नाही.
केले तर तुम्हाला वाटते ते करतील?
आल्यानंतर करतील.
ठामपणे वसंतराव चव्हाणांसोबत आहोत.
कारण?
कारण काय आहे, मराठा आरक्षण.
शेतकऱ्याच्या पिकाला भाव नाही. सोयाबीन आठ हजार जायचं, आज चार हजार आहे. कापूस दहा हजारावर जायचं, आज सहा हजार कापूस आहे. मजुरी बघायची असली तर सहाशे रुपये मजुरी झाली. खताचं पोतं दीड हजारला गेला आहे.
खासदार म्हणून आम्हाला काँग्रेस पक्षाचा का वसंतरावजी चव्हाण साहेब.
वसंतराव चव्हाण साहेब.
कारण?
कारण आता हे शेतकऱ्याचे जे प्रश्न आहेत, या सरकारनं शेतकऱ्याला काही दिलं नाही, शेतकऱ्याच्या मालाला भाव दिला नाही.
मुदखेड तालुक्यात तुम्हाला खासदार म्हणून कोण पाहायला आवडेल हे कमेंट करून नक्की सांगा आणि आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.